हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गट उमेदवार देण्यावर ठाम असून यासंबंधित महत्त्वाची बैठक आज मातोश्रीवर पार पडणार आहे. या बैठकीत हातकणंगलेच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होणार असून माजी आमदारांसह स्थानिक पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत अंतिम निर्णय घेणार आहेत. दुपारी 12:30 वाजता ही बैठक होणार असून या बैठकीस राहुल आवाडे, महाराष्ट्र क्रांती सेनेचे सुरेश पाटील, राहुल महाडिक यांच्या नावाची चाचपणी केली जाणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची महाविकास आघाडीमध्ये जाण्याची शक्यता धूसर झाली आहे. अशातच शिवसेना ठाकरे गटानं हातकणंगले लोकसभा मतदारसंघात गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके यांच्यासमोर उमेदवारीचा प्रस्ताव ठेवला होता. मात्र हा प्रस्ताव नरके यांनी नाकारल्यानंतर ठाकरे गटानं अन्य तीन नावांची चाचपणी केली आहे. इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे, महाराष्ट्र क्रांती सेनेचे सुरेश पाटील आणि सांगली जिल्हा बँकेचे राहुल महाडिक यांच्या नावाची चाचपणी झाल्याची माहिती समोर येत होती. गुरुवारी शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी राहुल आवाडे यांची भेट घेऊन उमेदवारीबाबत चर्चा केली. दरम्यान आज शिवसेना ठाकरे गटाची मातोश्रीवर 12:30 वाजता माजी आमदार आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीसाठी माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार सत्यजित सरुडकर, माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी रवाना झालेत. या बैठकीत शिवसैनिकांच्या भावना समजून घेऊन उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं जाण्याची शक्यता आहे. महायुतीकडून पुन्हा धैर्यशील माने. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा धैर्यशील मानेंच्या नावाला पसंती दर्शवली आहे. परंतु खासदार मानेंना उमेदवारी जाहीर होताच भाजपच्या कार्यकर्त्यांनी रोष दाखवण्यास सुरुवात केली आहे. शिंदे गटाचा उमेदवार निश्चित झाल्यामुळे आता ठाकरेंचा उमेदवार कोण असणार याची उत्सुकता लागली आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.